आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
गडहिंग्लज येथील व्ही दी शिंदे हायस्कूल नजीकच्या मैदानावर राज इव्हेंट्सतर्फे संजीवनी कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रांताधिकारी विजया पांगारकर, उपनगराध्यक्षा सुनीता पाटील यांच्या हस्ते आणि संयोजक राज डावरे, तहसीलदार रामलिंग चव्हाण, सागर पाटील यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी कृषीवर आधारित पुस्तकाचेही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात विविध प्रकारची शेती अवजारे, बियाणे, खते, कीटकनाशके, जंतुनाशके, टिश्यू कल्चर, मत्स्योत्पादन, रेशीम उद्योग, पॅकेजिंग पद्धती यासह कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल उभारण्यात आले आहेत. संयोजक राज डावरे आणि कृषी सहाय्यक अरुण खोत यांनी लाईव्ह मराठीशी बातचीत केली.
गडहिंग्लजमध्ये गेली अकरा वर्ष आपण सतत दरवर्षी ग कृषी संजीवनी कृषी प्रदर्शन आयोजित करत असतो. यावर्षी या कृषी प्रदर्शनाचं बारावं वर्ष असून गडहिंग्लज, आजरा, चंदगड या सर्व भागातील शेतकरी बंधू भगिनींना या कृषी प्रदर्शनाचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तसेच महिला वर्गाला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होतो. गेली अनेक वर्ष आम्ही इथं जेव्हा कृषी प्रदर्शन आयोजित करतो त्यावेळेला शेतकऱ्यांचा वाढता प्रतिसाद बघून यावेळी आम्ही नवनवीन स्टॉल शेतकऱ्यांना उपयोगी पडतील असे या ठिकाणी आणलेले आहेत. तरी भागातील सर्व शेतकरी मंडळी तसेच उद्योजक आणि इतर व्यापारी वर्ग व महिला यांनी या प्रदर्शनाचा आवर्जून लाभ घ्यावा असं मी संयोजक यांच्या वतीनं आवाहन करत आहे.
माझे नाव अरुण जयराम खोत, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी गडहिंग्लज. मी कार्यालयात काम करत असून संजीवनी कृषी प्रदर्शन हे गेली बारा वर्षे भरवलं जातं. या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतीविषयक माहिती संदर्भात सविस्तर माहिती मिळाली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी कृषी विभागाचा प्रत्येक वर्षी स्टॉल लावला जातो. या ठिकाणी गडहिंग्लज तालुक्यातील सर्व शेतकरी या प्रदर्शनाला भेट देतात आणि नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांना या ठिकाणी माहीत होतं. संजीवनी कृषी प्रदर्शन हे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून नक्कीच फायद्याचं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी या कृषी संजीवनी प्रदर्शनाला भेट द्यावी असं मी या ठिकाणी कृषी खात्यामार्फत आवाहन करतो.
हे प्रदर्शन पंधरा जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह नितीन मोरे, live marathi, गडहिंग्लज.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.